टाकली. तर हे ताट बनवणं सोपं आहे, फक्त आपल्याला आपल्या जेवणाच्या ताटात. तर नमस्कार बहिणींनो, तर आज मी तुमच्यासाठी एकदम भारी म्हणजे एकदम भारी व्हिडिओ आणलाय, पण जुगाडाचा आणलेला नाही. अजिबात काळजी करू नका, आज जुगाडाचा व्हिडिओ आणलेलाच नाही, कारण की आज दिवाळीसाठी खास मी व्हिडिओ आणलेला आहे आणि ह्याच्यात काही जुगाड नाही, काही काही नाही. फक्त आपल्याला जी दिवाळीच्या अगोदर जी धनतेरसची पूजा असते तर ती पूजा कशी मांडायची हे बरेच बहिणींना माहित नसतं. आणि काय काय बहिणींना काय वाटतं की ही पूजा मांडणं खूप अवघड आहे. लय बहिणींचं असं म्हणणं असतं की पूजा ही एकदम अवघड आहे मांडायची, बरं काय काय लागतं पूजाला, कशी असते काय, सगळे प्रश्न पडलेले असतात बहिणींना. पण कसं असतं माहिती का की जितकी भोळी भक्ती असेल तेवढी देवाला ती भक्ती आवडत असते आपली. आपण लय आटास करत बसायचं नाही की बाय हे असल ते असल, हे लागतंय ते लागतंय, हे आपल्याकडे नाही आहे, ही वस्तू आपल्याला कमी आहे, तसं काही मनात आणत जाऊ नका बहिणींनो. कारण की भोळी भक्ती कशाला म्हणतात की जे आपल्याकडे सामान आहे आणि आपल्या मनापासून आपण किती भक्ती करतोय हे जास्त महत्वाचं असतंय. की आपल्याला सामान कमी आहे जास्त आहे हे जे काही घेणे देणे नसतंय, देवाला फक्त एवढं पडलेलं असतं की आपण मनापासून देवाची पूजा केली पाहिजे. आणि ही धनतेरसच्या टायमिंगला आपल्या घरात श्री महालक्ष्मीची पूजा होत असते आणि कुबेर महाराजांची पूजा होत असते. तर श्री महालक्ष्मीची आणि कुबेर महाराजाची धनतेरस दिवशी पूजा मांडायची असते आणि ती पूजा कशी मांडायची आज मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमधनं. मी दरवर्षी पूजा मांडते, पण ह्यावेळेस म्हणलं माझ्या बहिणीला पण सांगावं की ही पूजा कशी मांडतात. तर त्यासाठी मी भरपूर असं सामान घेतलं. आता सामान मी तुम्हाला सांगत नाही कारण की सामान भरपूर आहे आणि सगळं सामान सांगत बसल्यावर व्हिडिओ खूपच मोठा होईल, त्यामुळे मी एक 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 सामान सगळं मांडून तुम्हाला दाखवणार आहे. असं भरपूर म्हणजे भरपूर लय नाही, पण तुम्हाला सांगायचं सगळंच म्हणलं तर व्हिडिओ हा भरपूर मोठा होणार आहे. त्यामुळं डायरेक्ट मी अशी पूजा मांडूनच तुम्हाला दाखवते की धनतेरसची पूजा कशी मांडतात. तर प्रत्येक वेळेस काय काय ठिकाणी कसं असतं की ज्या टायमिंगला आपण पूजा मांडत असतो चौरंगावर, तर कोणी पाटावर मांडतं कोण चौरंगावर मांडत असतं. तर मी चौरंगावर मांडणार आहे, पण बरेच बहिणी काय करतात की त्याच्या लाल वस्त्र हातरतात आणि किंवा हिरवं वस्त्र हातरतात. हे दोन्हीपैकी दोन्ही कलर कोणतेही घेऊ शकते, एक लाल घेऊ शकते नाही तर हिरवा घेऊ शकते. तर आज मी हिरवा घेतलेला आहे, तुमच्याकडे लाल असला उपलब्ध तर तुम्ही लाल पण घ्या आणि हिरवा असला तर हिरवा पण घ्या. कारण की देवाला कोणत्या बी कलरचे घ्यायचं म्हणलं तर सगळ्यात जास्त कलर देवाच्या इथं वापरले जातात ते फक्त हिरवा आणि लाल कलरचा. तर मी इथं हिरव्या कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर मी चौरंगावर ही पूजा मांडणार आहे बरं का, पाटावर मांडत नका जाऊ, कारण की पाटावर जास्त ही पूजा बसत नाही सामान त्याच्यावर, आणि चौरंगावर दिसायला पण अशी उंच असते, त्यामुळे चौरंगावर दिसायला पण चांगलं दिसतं ऍक्टिव्ह, त्यामुळे हे चौरंगावर मांडत जावा. आणि ह्याच्या पुढे जर तुम्ही जास्त पूजेला सामान तुमच्याकडे असलं उपलब्ध घरात आणि जास्त सामान मांडायचं असलं तुम्हाला पूजेला, तर ह्याच्या पुढे तुम्ही पाट मांडू शकता आणि त्या पाटाच्या वर सुद्धा तुम्ही काही हातरून हे करू शकता. तर मी आता इथं आपण पूजा मांडताना दोन वस्त्र कलरचे घ्यायचे, एक तर लाल किंवा हिरवा. तर मी इथं हिरव्या कलरचा घेतलाय आणि आपला चौरंग मांडून घेतलाय आणि चौरंगच्या पुढे मी पाट मांडून घेतलाय. आणि मेन म्हणजे ह्या पूजेत खास मांडायचं असतं ही आपली चिल्लरची जी माळ करतो आपण, अशी डेरा मांडून त्यातनं पैसे बाहेर काढलेले जी दाखवतात प्रत्येक तुम्ही बघत असता कुठेही, तर तुम्हाला बरेच बहिणीला असा प्रश्न पडलेला असतो की ही चिल्लर अशी कशी नाही का एकदम महालक्ष्मीच्या जशी पुढं असते, आपण फोटोत बघत असतो महालक्ष्मीच्या फोटोत असं धन बाहेर निघताना दिसत असतं आपल्या त्या डेऱ्यातनं, ते बाहेर कसं निघतं हे सगळ्याला पडलेला असता प्रश्न. आणि बरेच बहिणीला माहित नसतं की ही चिल्लर बाहेर कशी काढायची आपल्या डेऱ्यातनं. तर मी आज ती सोपी एकदम सोपी पद्धत आहे ती पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ह्या चिल्लरची मस्त मी अशी पूजा मांडून दाखवणार ह्या चिल्लरची. आणि ह्यात पण मी चिल्लर घेतलेली 1 रुपये 2 रुपये असे सगळे, आणि ह्यात 5 आणि 10चे ठोके आहेत, त्यामुळे मी वेगळी वेगळी चिल्लर ठेवली. इथं जास्त टोके 1चे 2चे आहेत आणि हे 5चे आणि 10चे आहेत, तर मी वेगळे वेगळे करून घेतल्यात ते. तर तुम्हाला मी ह्या चिल्लरची पूजा कशी मांडायची ना ती पण मी दाखवणार. त्या डेऱ्यातनं असं धन बाहेर कसं पडतं ते एकदम बाहेर दिसायला दिसतं, तर ती पण मी तुम्हाला दाखवणार ह्या व्हिडिओमध्ये कशी ती पूजा करायची. तर त्यासाठी मी अगोदर ना हा हिरवा कपडा ह्याच्यावर हातरून घेणार आहे. ब्लाऊज पीस घ्या तुम्ही. तर मी अगोदर ह्याच्यावर हातरून घेते आणि समोर पाट मांडलाय, अगोदर चौरा मांडून घेतलाय, त्याच्यानंतर पाट मांडलाय मी. तर हा मेन फोटो पूजेला लागत असतो आपल्या. तर तुम्हाला दिसत असेल श्री महालक्ष्मी आणि कुबेर महाराज आहेत ह्या फोटोत. तर बरेच धनतेरसच्या टायमिंगला आहे ना कुबेर महाराजांचीच खास पूजा असते आणि महालक्ष्मीची लक्ष्मीपूजनच्या दिवशी पूजा असते. पण ज्या टाइमला आपण फोटो आणतो ना तर महालक्ष्मी आणि कुबेर महाराज एकत्र असताना असा फोटो सहसा घेत जावा की बरेच जागी महालक्ष्मीचा फोटो असतो पण त्यात कुबेर महाराज नसतेतच. मग धनतेरसच्या दिवशी कुबेर महाराजांचं महत्व जास्त असतं पूजेला, त्यामुळे कधी पण आपण फोटो घेताना ना श्री महालक्ष्मीचा आणि कुबेर महाराजांचा फोटो घेत जावा, जे करून कुबेर महाराज महालक्ष्मी सोबत फोटोत असते ना असं घ्या. किंवा तुमच्याकडे महालक्ष्मीचा फोटो अगोदरच असला आणि तुम्हाला फक्त कुबेर महाराजाचा जरी धनतेरसच्या दिवशी आणायचा असेल फोटो तर तुम्ही फक्त धनतेरसच्या दिवशी कुबेर महाराजांचा पण फोटो भेटतो तो घेऊन या. आणि ज्याच्याकडे नसतील त्यांनी फक्त महालक्ष्मी आणि कुबेर महाराज एकत्रच असतील असा फोटो घ्या, कारण की मी असाच फोटो आणलाय, श्री महालक्ष्मी आहेत आणि कुबेर महाराज पण आहेत ह्याच्यात. तर तुम्हाला दिसत असेल इथं सगळं जी धान्य ह्या साईडला धान्य इकडं धन आहे, तर ते किती छान दिसतंय असं डेऱ्यातनं बाहेर निघलेलं. तर तशीच आपण मस्त पूजा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की इतकं तर भारी आपण करू शकत नाही, पण तरी बी त्यातल्या त्यात आपल्या करायची पूजा आणि एकदम दिसायला पण भारी दिसणार. तुम्ही बघत असता इथं सगळे डेरे आपले धनाने भरलेले, तर आपण इथं पण धन मांडणार आहे आपल्या डेरेत. जे आपले छोटे छोटे डेरे मी घेतले तुम्हाला दिसत असं इथे मी डेरे घेतले, तर हे डेऱ्यात पण मी असेच धन मांडणार आहे. हे धन मांडायचं असतं कारण की धनतेरसच्या दिवशी धान्य आणि धन म्हणजे आपलं पैसा काय सोनं असेल ते मांडायचं असतं ह्या पूजेला, म्हणून ही धनतेरसची पूजा असते. तर मी अगोदर इथं श्री महालक्ष्मी आणि कुबेर महाराजांचा फोटो मांडून घेतलाय. तर तुमची मला दिसत असेल हा तांब्याचा तांब्या आहे, म्हणजे तांब्याचा तांब्या जो आपल्याला इथं कळस म्हणून मांडायचा आहे. तर तो मी आता ह्याच्यावर एकदम स्वच्छ आणि घासून घेतलं. ह्यात मी स्वच्छ पाणी भरणार आहे आणि ह्याच्यात मी 5 आंब्याची पानं भरणार आहे. आपण नागवेलीची पानं पण भरू शकते, ह्या पाण्यात टाकू शकते. तर मी इथं आंब्याचे पानं घेतल्यात, नागवेलीचे पण चालतात आणि आंब्याचे पण चालतात. तर मी इथं आंब्याचे पानं घेतलेले आहेत आपल्याला पाण्याचा कळस मांडण्यासाठी. तर मी तो कसा मांडते तुम्ही बघा आता. तर तुम्हाला दिसत असेल इथं मी तांब्यावर स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. तर आपल्या जे टाइमला आपण कळस मांडत असतो ना त्या टाइमला स्वस्तिक काढणं महत्वाचंच असतं. त्यामुळे मी अगोदर स्वस्तिक काढून घेतलं ह्याच्यावर आणि त्याच्यात 4 टिपके हळदीचे आणि त्याच्यानंतर कुंकाचे असे देऊन ठेवायचे आपल्याला. हळदी कुंकू दोन्ही टिक्का द्यावा लागतात आणि आपल्याला ह्या साईडनी 5 रेषा वळून घ्यायच्यात. तर आपण रेषा वळायच्या टाइमला ना अशा खाली कधीच वळायच्या नाही, अशा वरती घ्यायच्या. कधी पण आपल्याला करताना तसंच करायचं, अशा वरतीच घ्यायच्या रेषा, अशा खालच्या साईडला वडायच्या नाही, कारण की असं करायचं नाही कधी कधी पण असं वडायचं. तर इथं आपली 5वी रेष पण झालेली, 5 रेषा मारल्या, स्वस्तिक काढल्या, तर हळदी कुंकाची टिक्की दिलीत मी. आता ह्याच्यात मी पाणी भरणार आहे, स्वच्छ पाणी घेतलंय आपण ताजं, तर ती ह्याच्यात आपण भरणार आहे. तेवढं पाणी भरले मी आणि त्या पाण्यात हे 1 रुपये टाकणार आहे आणि ही सुपारी ती टाकणार आहे. त्यानंतर त्यात हळदी कुंकू टाकणार आहे मी आणि त्यानंतर अक्षदा जो असतो म्हणजे तांदूळ, तो अख्खा तांदूळ कधी बी घ्यायचा, अर्धा असेल तो घ्यायचा नाही, अख्खा तांदूळाचाच अक्षदा असतो. त्यामुळे मी तर अख्खे तांदूळ घेतलेत आणि ह्याच्यात टाकलेत. अर्धा तांदूळ असला तर घेत जाऊ नका आणि पाण्यात पण असं टाकत जाऊ नका. ज्या टाइमला अख्खे तांदूळ असते म्हणजे अख्खा अक्षदा असेल त्या टाइमला तुम्ही पाण्यात टाकत जावा. सगळं सामान टाकून घेतले. आता मी आंब्याचे पान ठेवणार आहे. कोणी 5 घेतं कोण 7 घेतं, मी 5 घेतलेत पानं, तुम्ही 7 घेऊ शकते. 7 किंवा 5 चालत असते देवाला पानं, नागवेलीचे किंवा आंब्याचे. आणि तर मी नारळ एकदम स्वच्छ धुवून घेतलाय. स्वच्छ नारळ धुवून घ्यायचा आणि ह्याच्यात मांडायचा आणि पानं आहेत ना असे हाताने वर काढायचे सगळ्या साईडनी पान अशी वर काढून घ्यायचे. तर अगोदर मी इथं तांदूळ मांडून घेतले. त्या तांदळावर आपला हा कळस मांडून घ्यायचा आहे. तर आता मी ह्या कळशाला पण हळदी कुंकू लावून घेणार आहे आणि फोटोला पण हळदी कुंकू लावून घेणार आहे.
आता आपला हळदी कुंकू लावून झालं इथं. आता मी आहे ना हे सगळं धान्य भरून घेणार आहे ह्याच्यात, गहू, तांदूळ, ज्वारी. त्यात मी गहू भरायला लागले. तर आपण इथं धान्याने भरलेले डेरे ठेवून घेतलेत आणि हा जो डेरा आहे तो स्टीलचा आहे माझ्या घरातला, तर त्यात मी साखर भरून ठेवली आणि हे सगळं धान्य भरून ठेवलंय, गहू, तांदूळ, धन. आणि ह्या पूजेला मेन महत्वाचं आहे सगळ्यात भारी ठेवायचं म्हणलं तर धन ठेवावं लागतं, कारण की धनतेरसला धनाचा मान जास्त असतो, त्यामुळे ह्या पूजेत धनाचा उपयोग कराच. तर चला आपण सुरुवात करू. तुम्हाला जी आतुरता लागलेली की ही चिल्लर डेऱ्यातनं बाहेर कशी काढायची आणि कशी एकदम ऍक्टिव्ह दिसण्यासारखे, एकदम सुंदर दिसण्यासारखं कसं या चिल्लरचे जे पैसे यातनं बाहेर पडतात ते तयार करायचे आपल्याला. तर ते जी आता आतुरता संपलेली आहे, तर त्यासाठी मी सामान घेतलंय ना, ते चिकट टेप घेतलाय, जो पांढरा असतो बाजारात कुठं पण भेटतोच, आपल्या घरात पण उपलब्धच असतो बरं का. पण हा डबल टेप आहे, म्हणजे ह्या साईडनी पण चिकट असतो ह्या साईडनी पण, तर हा डबल टेप पण मी घेतलेला आहे इथं. तर ह्या डबल टेपला थोडंसं कट करून घेणार मी आणि हे असंच ह्या डेऱ्यात चिटकवणार आहे. तर तुम्हाला दिसत असेल मी डेऱ्यात चिटकवलंय आणि हा वरचा टेप आहे तो आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यात जो ही आपली चिकट टेप दिसतोय पांढरा, तर तो आपण चिटकवणार आहे ह्याच्यात. तर डबल टेप का घ्यायचा, कारण की ही चिकटपट्टी आहे ना, आपलं हे डेरा मातीचा असल्यामुळे हे चिकट टेप डायरेक्ट चिटकत नाही, त्यामुळे डबल चिकट टेप असतो तो घ्या आणि तो आतमध्ये चिटकवा, म्हणजे आपली चिल्लर सहजपणे चिटकून होईल. तर ह्यासाठी आहे ना आधी 10चे डॉलर लावते मी, ते असे 10चे डॉलर लावून घ्यायचे, तुम्हाला दिसत असेल. आणि ज्या टायमिंगला ह्या डेऱ्याला वजन होईल ना त्या टायमिंगला आपण त्या डेऱ्यात पण चिल्लर टाकणार आहे. तर चिकट टेप लगेच कट करून घ्यायचं नाही बरं का बहिणींनो, कारण की आपल्याला किती चिकट टेप लागणार आहे ते आपल्याला लगेच कळत नाही अंदाज, त्यामुळे चिकट टेप लगेच कट करून घेऊ नका. असे पहिले 10चे ठोके चिटकून घ्या, तुमच्याकडे 5चे असू द्या, 2चे असू द्या, 1चे असू द्या, चालतात, असे चिटकून घ्यायचे. तर एकदम साधं सिंपल आहे की ज्या साईडला चिकट टेप असतो ना, ज्या साईडला चिटकतं ना त्या साईडची साईड आपण वरती केलेली आणि त्याला आपण हे डॉलर चिटकवतोय. हे असे सहज चिटकून होतात, हे असे चिटकवायचे ह्याला. तर आपल्याला माप घावण्यासाठी ना मी अगोदर इथं डेरा ठेवलाय, तर आपल्याला एवढा चिकट टेप बाद झाला. आता आपण 10चा ठोका शेवटचा ह्याला चिटकवतोय, हा आपण चिटकवला. तर आता हा चिकट टेप मी कट करून घेणार आहे. पहिल्यांदाच कट करून घेतले, आपल्याला कळत नाही, त्यामुळं सगळे ठोके चिटकून झाल्याच्या नंतर हे कट करून घ्या. हा चिकट टेप ह्याला असं चिटकून द्या. तर आपण दुसऱ्यांदा बी तसंच करणार आहे. जो आपला चिकट टेप पहिला आपण त्या चिटकवलेला आहे त्याच्यावरच ही बी चिकटपट्टी चिटकवायची आणि ह्याला पण तसंच करून घ्यायचं आपल्याला. आणि ह्याला सुद्धा 10चे ठोके चिटकवायचे. आपल्या आवडीने चिटकवा, एक चिटकवा, दोन चिटकवा, 10चे चिटकवा. तर माझ्याकडे 10चे ठोके उपलब्ध होते म्हणून मी 10चे ठोके चिटकवायला लागले. आपल्याला किराणा मालाचे दुकान कुठं पण भेटन बरं का 10चे ठोके किंवा 5चे ठोके. आपल्याकडं नोटा असतात ते आपण दुकानदारांना देऊ चिल्लर घेऊन येऊ शकते, कोणी पण देते. वाटलंच तर त्यांना असं म्हणत जावा की आम्ही तुम्हाला महागारी देईन चिल्लर, पण आम्हाला आता तात्पुरती चिल्लर द्या. आणि चिल्लर सगळीकडे असतेच बरं का, भेटेलच बहिणींनो तुम्हाला चिल्लर. कारण की धनतेरसच्या टायमाला ही अशी पूजा मांडण्यात ना खूप आनंद भेटतो, मला तर भेटतो बरं का. दिसायला पण ही पूजा लय भारी वाटती. आणि आपल्याला ह्या पूजेपासून श्री महालक्ष्मी कुबेर महाराजांना प्रसन्न करायचं असतंय, म्हणून ही पूजा जितकी चांगली मांडता येईल ना आपल्याला ना तितकी चांगली मांडायची. तर आपली माळ बनवून झालेली आहे. तर मी इथं 3 प्रकारच्या माळा बनवून घेतल्या बरं का. कोणी एक बनवून घेतं, कोण 2 बनवून घेतं, तर मी 3 माळा अशा बनवून घेतलेल्या आहेत इथं. आणि तुम्हाला दिसत असेल हे ताट आहे, त्यात मी नोटा ठेवल्यात आणि त्यात चिल्लर टाकली. तर हे ताट बनवणं सोपं आहे, फक्त आपल्याला आपल्या जेवणाच्या ताटात फक्त ह्या नोटा ठेवायच्या आणि त्याच्यावर चिल्लर टाकून ठेवायची. आणि हे असं उचलायचं इथनं आणि हे ताट ह्या साईडला असं घ्यायचं आणि हे असं ठेवायचं. तर तुम्हाला दिसत असेल मी कशी मांडायला लागले. आणि जी चिल्लर बाकीची राहिलेली आहे ती चिल्लर मी आता ह्या डेऱ्यात टाकणार आहे. तुम्ही म्हणता चिल्लर बाहेर पडते, ती पडण्यासारखीच आपल्याला भरायची असती. जेवढी भरता येईल तितकी भरायची, म्हणजे जितकी बसन त्यात तितकी भरायची त्यात चिल्लर. तर तुम्हाला दिसत असन मी सगळी पूजा मांडून झालेली आपली आहे. तर मी दिवा ठेवलाय ह्या साईडला, आपल्याला जी आपण धनाचं जे केलंय ती इथं साईडला, ह्या साईडला धन ठेवलं आपलं, आणि इकडं धान्य ठेवलंय, तर लक्ष्मीचा फोटो ठेवलाय आणि इथं आपला कळस मांडून ठेवलेला आहे. तर मी ह्याच्यावर आता फुलं मांडून घेते. तर ह्या कळसावर एक फुल ठेवायचे आपल्याला, सगळीकडे फुलं ठेवून घ्यायच्यात. तर तुम्हाला दिसत असन किती छान पूजा दिसते ही.
लय अवघड नाही, बऱ्याच बहिणींना असं वाटतं बरं का, लयच अवघड आहे पूजा, लयच अवघड आहे पूजा मांडायचं. तसं काय नसतं बहिणींनो, एकदम सोपी आहे पूजा मांडायची. तर तुम्हाला दिसत असेल सगळी आपली टोटल पूजा मांडून झालेली आहे. इथं धान्य पण ठेवून झालंय, धन पण ठेवून झालंय, लक्ष्मी आणि कुबेर महाराज पण इथं ठेवलेले आहेत मी त्यांचा फोटो. तर लक्ष्मी आणि कुबेर महाराजांना जास्त खुश करण्यासाठीच ही पूजा असते आणि आपल्या घरातलं सगळं दारिद्र्य निघून जाण्यासाठी आणि आपल्या घरात लक्ष्मी नांदण्यासाठी ही पूजा असते. तर आपण इतकी मस्त एकदम भारी पूजा केली की आपली श्री महालक्ष्मी आणि कुबेर महाराज आपल्या पूजेवर खुश होतीलच आणि आपल्या घरात लक्ष्मी नांदूच देणार ते हमेशा. आपल्या घरात लक्ष्मी नांदावं म्हणून ही पूजा असते आणि आपल्या घरी धनतेरसच्या दिवशी ही पूजा असते. तर ही पूजा माझी तुम्हाला कशी वाटली आणि कमेंट करून मला नक्की सांगा. आणि मी जशी पूजा मांडली ही एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितली, एकदम म्हणजे एकदम सोपी पद्धत सांगितली बरं का. हे नोटा पण किती छान मांडलेले आहेत बघा. मी इथं चिल्लर सगळी टाकून ठेवली, कारण की नोटावर ही चिल्लर छान दिसती. आणि इथनं पण असे मस्त आपण 10च्या ठोक्यांची चिकटपट्टीला चिटकून हे आपण ह्यातनं पैसे बाहेर काढलेले दाखवले. इथं पण मी पैसे ठेवलेत. आणि जरी तुम्हाला हे सगळं असं गोल भरून एकदम पैसे पाहिजे असले तर तुम्ही ह्या साईडला असे चिकटपट्ट्या लावून त्याच्यावर पण असे ठोके चिटकू शकताय. आणि त्याच्यावर मी फुल ठेवलंय. तर तुम्हाला माझी पूजा कशी वाटली तर मला नक्की कमेंट करून सांगा बहिणींनो, कारण की मी तुमच्या कमेंटची भरपूर अशी वाट बघत असते. मला एकदम भारी भारी कमेंट येतात एकदम बहिणींच्या, बऱ्याच बहिणींच्या एकदम भारी भारी कमेंट येतात. त्या कमेंट वाचून मला खरंच एकदम भारी आनंद होतो बरं का. तर ही धनतेरसची मी पूजा मांडलेली, ती तुम्हाला पूजा कशी वाटली मला नक्की म्हणजे नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच पूजा मांडा तुम्ही पण. मी एकदम भारी पूजा मांडण्याचा प्रयत्न केला, तर तुम्हाला ही पूजा माझी कशी मांडलेली आवडली का नाही ती मला नक्की कमेंट करून सांगा. किती आवडली किती नाही ते पण सांगा. आणि छान पूजा मांडली का मी हे पण मला कमेंट करून नक्की सांगा बहिणींनो.
Bye bye.